अंगणवाडीसेविकाकडून या कामाबाबत घेतली चक्क शपथ. मानधनात वाढीसह या 3 मागण्या पूर्ण. महिला व बालविकास विभागाचा मोठा निर्णय. अंगणवाडी 8 डिसेंबरपासून ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सोलापूर 1500 अंगणवाडी सेविकांकडून घेतली बालविवाह प्रतिबंध शपथ. सोलापूर 6 डिसेंबर. महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर आणि महात्मा फुले समाजसेवा मंडळ करमाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आज सोलापूर जिल्ह्यात एकाच वेळी 1500 अंगणवाडी सेविकांकडून बालविवाह प्रतिबंधाची शपथ दिली गेली. गावागावातील नागरिकांनीही या उपक्रमात सहभाग नोंदवला. या उपक्रमासाठी जिल्ह्यातील सर्व बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. महात्मा फुले समाजसेवा मंडळाच्या वतीने जिल्हा परिषद सोलापूरचे एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी मिरले यांना निवेदन देण्यात आले होते. 100 दिवसीय मोहिमेअंतर्गत बालविवाह निर्मूलनाचा संदेश व्यापक पातळीवर पोहोचवण्याचा संकल्प या उपक्रमातून करण्यात आला. सध्या सोलापूर जिल्ह्यात राज्यात बालविवाह प्रकल्पामध्ये चौथ्या क्रमांकावर असल्याने हा सामाजिक प्रश्न समूळ नष्ट करण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. जिल्ह्यातील सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांनी या मोहिमेचे नियोजनबद्ध मार्गदर्शन करून कार्यक्रमाला गती दिली. या कार्यक्रमाच्या समन्वयासाठी संस्थेच्या वतीने रजनीगंधा गायकवाड जिल्हा समन्वय आणि सुजा कांबळे तालुका समन्वय याची संबंधित विभागाच्या कामाचा वेळोवेळी आढावा घेत कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडले.